तर आपण पाहू शकता आपल्या मग आता हे ड्रॅगन फ्रूटचा बाग आहे, कशा प्रकारे फुलं फुललेले आहे. हे बघा, एकदम छान असा सुगंध येतोय. आता सकाळचे एक 6:30 वाजलेले आहे आणि ज्या मधमाशा बघू शकता आपण जे पॉलिनेशनचं काम करतात हे कशा प्रकारे आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात आहे. कारण आपण जो शेड्यूल हा फॉलो करतो तो आपण एक 90% तर ऑर्गॅनिकच वापरतो सगळं, त्यामुळे मधमाशा खूप प्रमाणात आहे. इथे पण पाहू शकता, हे बघा, ही Thai gold jumbo red variety आहे. आपण पाहू शकता प्रत्येक झाडाला जवळपास 30-40 30-40 आपल्याला फुलं दिसतील, जी काही फुललेली आहे आणि पुढच्या एक 2-3 दिवसामध्ये हे सर्व फुलं फुलणार आहे. हे बघा, मित्रांनो, आपली जी व्हरायटी आहे जम्बो रेड आहे आणि ही सेल्फ पॉलिनेट व्हरायटी आहे. तर सेल्फ पॉलिनेट काय असतं, तर हे बघा, ही जो स्टिग्मा आहे हा जवळचा हा क्लोज बघा, हा जो स्टिग्मा आहे हा हिच्या आतनं ज्या याच्यापेक्षा खूप असतो. कारण यामुळं काय होतं की जर मधमाशी आली किंवा कमी प्रमाणात जरी असली किंवा नसली तरी तिचं पॉलिन ही जी याच्यामधली ही पावडर असते, हे बघा, ही जी पावडर आहे ही पावडर ज्याला लागला की ह्या ज्या स्टिग्माला जर पावडर लागली तर हे याचं फळ पक्कं होतं. ही सेल्फ पॉलिनेट इतकं हा स्टिग्मा याच्या जवळ असल्यामुळं हे बघा इथं आपण जवळ असल्यामुळं जर मधमाशी कमी असली किंवा नसली तरी पण याचं पॉलिनेशन होतं. कारण जेव्हा हवेचा असं किंवा थोडंफार प्रमाण त्याचं हे जवळ असल्यामुळं पॉलिनेशन आपोआप होतं. त्यामुळे हे खूप गरजेचं आहे, कारण सेल्फ पॉलिनेट व्हरायटी यामुळे खूप महत्त्वाची आहे.
आता एक 8 वाजेपर्यंत ही फुलं असतील, त्यानंतर ती सुकून जातील. मित्रांनो, ही येल्लोची व्हरायटी आहे. आता येल्लोमध्ये बघा, हिचा जो स्टिग्मा असतो हा थोडासा याचा आपल्या याच्यापेक्षा थोडासा अंतर आहे. हे बघा, येल्लोला थोडासा पॉलिनेशनचा प्रॉब्लेम यामुळेच येतो. जर मधमाशी कमी असेल तर येल्लोचं थोडं पॉलिनेशनचा हा प्रॉब्लेम असतो. हे बघा, इथे स्टिग्मा जो आहे तो यापेक्षा थोडा उंच असतो, त्यामुळे ऑटोमॅटिक पॉलिनेशन त्याचं होत नाही. तसं जम्बोचं बघा आपलं, हे बघा एकदम त्या लगतच असतो. मित्रांनो, आता आपल्या बागेला जवळपास 2 वर्ष होतील. आपण जुलै 2022मध्ये ह्या बागेची लागवड केली होती आणि आता ह्या वर्षीचा आपला पहिला लॉट आहे. हे बघा मित्रांनो, आपण तणनाशकचा वापर यामध्ये आतमध्ये करतो. हे बघा, हे बघा मित्रांनो, काय छान फुलांचा वास येतोय. मित्रांनो, खत नियोजन असेल, पाणी नियोजन जर असेल तर एकदम चांगल्यापैकी आपण ड्रॅगन फ्रूटमध्ये उत्पन्न घेऊ शकतो. हे बघा, इथं फळं पण लागलेली.
प्रत्येक झाडाला जर बघितलं तर 30+ आपल्याला फुल कळी आहे. आता ही कळी जी आज उमलली ही कळी आहे. आता आज उद्यासाठी ही असेल असे, ही 1-2 दिवसामध्ये ही पण उमलेल. अशा ही पुढच्या 2 ते 3 दिवसात संपूर्ण कळ्या उमलून जातील. आता हे छोटे झालेलं आहे मित्रांनो. आता हे फुल जवळपास या पद्धतीचं असतं. आता एक 8 वाजेपर्यंत हे फुल राहील, त्यानंतर ते पूर्णपैकी असे मिटलं जाईल. संध्याकाळी 8 वाजता हे फुल उमलतं रात्री, नंतर सकाळी 8पर्यंत म्हणजे 12 घंटे हे फुल असंच राहतं. तर धन्यवाद मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, हे तेवढंच एक मोटिवेशन मिळतं व्हिडिओ बनवण्याचं. धन्यवाद.